गाईस, आता आम्ही चिकन पार्टी करतोय. तर दोन दोन कोंबड्या घेतल्यात, तर चाललोय. त्या रात्री दाखवलंय कोंबडीवाल्याला आणि त्याच्याकडून कोंबड्या घेतल्यात. तर बघूया आता चिकन पार्टी कशी होते. सो रात्रीची आता बरोबर एक वाजायला आलाय, तेव्हा करतोय आम्ही चिकन पार्टी. चला बघूया.
पाणी इकडे मार, इकडे मार. पाणी चांगला आहे का बोलू? चांगला पाऊस पडलेला आहे.
चांगला असेल रे, पाऊस पडतोय ना. किती घेतो? एकच घेतोय.
स्वच्छ घे दोन तीन दोन तीन घे.
घे ते कापायला लागेल ना, तुला कापायला लागेल ना.
तर घे.
दोन तीन.
बस.
गाईस, मित्रांनो, हे बघा सर्व तयारी चालू आहे इकडे. एकदम पूर्ण तयारी पूर्ण चालू आहे. कोंबडी
बाकी कुठे गेले बरं?
फाट्या नाही गेलं ना.
हे पमा वगैरे कुठे आले?
हा हा कोण हा कोण आहे वाटे?
पमा वगैरे चुकली काय ती? पमा वगैरे नाही आले का?
आलाय फाट्या नाही गेला, रस्त्यावर भेटला ना तुला?
नाही.
तेव्हा
काय झालं मयूर?
फाटी मग आम्हाला सांगायचं ना, आणली अशी सुकी.
बेसन नाही भेटत तुझ्याकडे.
अरे बेसन नाही घरात आता काय.
बेसन नको, बेसन कशाला पाहिजे?
मग काय ते चटणी फ्राय फक्त.
हा, तसंच करतो आपण.
ग्रेव्ही काय रांडेच्या हातीत नाही केलं नाही काय ग्रेव्ही.
थोडा पैसा आला मस्त भाजला.
हा,
मयूर हागे पान, मयूर हागे पान खाली ती हे होते.
थांब थांब, तो
आणि ते पाण्या वाहून टाकायचे आता.
हा हा, ठेव ठेव.
थांब, तो ठेव, पण तो ठेव. तो तो
खातील मच्छी. चाललेली असते यावाला आपण.
ते बोलू.
कुठं पेटवणार? इथं हाय पेटवायला आतमध्ये.
अरे इथं इथं आम्ही ना इथं बघ, ह्याच्या
इथं घेतं इथं.
चालू.
खाली केली चूल, इथे चूल केली होती आम्ही.
ती गेल्या वर्षी ती माहिती आहे.
हा, ती गेला. हा हा,
इथे केली होती आम्ही चूल.
म्हणून मी विचारत होतो रॉकेल बिकेल आणून काय.
बाबा, हे बाईक दाखव.
बघा कबुला बिबुला सर्व घेऊन हा बाबा आमटे आमचा नाच नाच झाला, नाच नाच नाच.
आता आम्ही हे अंडे आहेत, अंडी मसाला नाही दाखव ना, ब्लॉग बनवतोय ना.
अंडी मसाले, हां अंडी मसाले सर्व. अशी रात्री किती वाजले रे बा अमोल?
हे कौल आहेत मस्त पैकी, आम्ही याच्यावर बनवतो.
किती वाजलेत बा?
हा हे
किती वाजलेत
वाजले ते बघ.
व- हा हा दाखवा, लाईव्ह लाईव्ह एकदम.
बघा? एकदम
एक त्रेचाळीस.
एक त्रेचाळीस चाललेलं आहे.
दोन वाजायला आलेत आणि रात्रीची जो चिकन पार्टी करतायत.
एकदम कव आपण
सर्व तयारी, तो फाटी घेऊन चाललाय पुढं आणि जंग रानामध्ये चिकन पार्टी रात्रीची.
रानात ना एकदम
तुम्ही दिवसाची करत असाल, आम्ही रात्रीची करतोय रानात.
जंगल पार्टी. हाय गाइस, देखो हम पार्टी कर रहे हैं.
चला वातावरण एकदम शांत आहे. रात किड्यांचा आवाज आहे नुसता. पार्टी, चिकन पार्टी. अरे एक का मुंबईवरून आल्यावरती एक रात्र झोपलेलो नाही. प्रत्येक रात्री काय ना काहीतरी आहे जागरण.
भावाचा विषय कमी झालाय मला तो.
बघा चिखलामध्ये फाटी सर्व.
खाली बस, खाली खाली.
अरे मेरा सांग कसला लपत लपत आलेला माहितीये का?
हा चल.
तुम्ही काय डायरेक्ट आलेला आणि
घे.
लेग पीस बिग पीस बाजूला काढलेली आहे.
तिकडे पसताना मामा तिकडे तिकडे उभे राहा, जाताना.
तलावाला करायचे, तलावाला भाजाभाजी.
कौल धुवून घे. हे पमा पमा कौल धुवून घे आधी.
जरा बॅटरी दाखव.
दादू सेवक आणले अंडी.
हे टॉर्च पेटव मोबाईलचे सर्वांचे.
काय काय दिलं काय माहिती, मसाला आहे.
मामा तिकडे हलवू नको, तेल आहे भस्कन इथे लागते त्यांका.
तिकडे हलू नको तिकडे. इकडे दाखव का इकडे.
सुरीला धार तरी आहे काय? सुरीन कापतोय.
एका तिकडे दाखवा. बॅटरी उलट चार्जिंग कमी झाली काय?
एवढे एवढं कापला ना.
एकात होणार आहे.
अरे हब इकडे पाणी.
ती
अरे इथं उतर राहते.
टॉर्च दे त्यांना दाखवायला.
ए पम्मा, ते नारळ फोन कर ना.
बडबड बडबड.
हे घे.
याला घासावं लागेल मेला कशाने तरी.
हा मग तिथे खाली ते जा धुते.
प्लॅस्टिक पिशवी कुठे आहे? ए प्लॅस्टिक पिशवी कुठे आहे?
हा अरे
अंड्याला एक आहे.
पटला पण तयार आहे एकदम.
प्लॅस्टिक अंडायला पेट्रोल कसा का?
सरी अंडी बिंडी एकदम खोपटला
मी मागाशी
अंडी बाजूला ठेवून
वरा.
त्यांना फोन कर पटकन.
प्लॅस्टिक पेट्रोल बघतो आधी.
चकण्याचा
असं वर पण वर आहे. एक एक झाला ते
पुन्हा सकाळी बघूया आपण.
झपाटा काढा सकाळी सर्वांनी.
अरे तिला उठवायला गेलो तो घरी, नंतर तो बोलतो.
सहाशे चाळीस
चाळीस ना ऐंशी बोलला आता, ऐंशी कमी करा.
पेटून कौल दुखून झालेली आहेत सर्व.
घेतला ना.
तयारी झाली, चूल पण पेटले आणि चिकन पण ऑलमोस्ट कापून झालेलं आहे.
पान होता ना दुसरा.
पण
अरे वाट लावणार आहे ते. अरे
लाईट बंद कर, बॅटरी बंद कर, बॅटरी बंद करा आधी.
पाऊस कसं येतो?
यालाच तुझी बडबड बंद कर.
पावसान जो वाट लावला.
ऊन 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 पडाय सांगा.
हे घे. ठेव ठेव चुकेल ठेव बेंच.
आम्ही आहेत आलेला आहे.
अंडी बिंडी टाकते वरती.
ए लवकर मिक्सिंग कर. ए कोण आहे हा?
अरे मेला आज चला पाऊस टाकला तू पाण्यात वाटतं.
ए अमोल,
अरे मेला जरा
तो बघ तो बघ तो बघ
कुठं पकड फोन.
काय टाकला?
तो बघ अंडा.
माचीस
अंडी अंडी काय
हा मेला वासाडा, मला वाटलं माचीस टाकला म्हणतो काय.
अरे कागद लांब.
अंडी कुठं आणली?
अंडी माव फिरून
मेला.
ठेवायचं.
चूल अजून पेटत नाही.
फाटी काय टाकताव खाली?
कादो बघायला बी चालू आहे.
फाटी आणलेली आहे,
इकडे सरक.
वर मार.
दोन फाटी आणली.
तुझ्याच तिकडनं आणली.
दोन फाटी आणली.
आज
A few moments later.
मित्रांनो, आता पावसाने वाट लावला ना सर्वी जागा चेंज, सर्व जागा चेंज झाली, पळापळी झाली सर्वी. तर पाऊस पडतोय, तर आता दुसरी जागेवरती चाललेलो आहे सर्व सामान उचलून. बघा सो आणि भेंडी अडीच वाजायला आलेत. हे तर वाटतं सकाळीच खातील डायरेक्ट. हा बघा मधीच रस्ता पडा
एवढी जागी पडा की अजून आहे.
अरे हा कोण आहे रे?
अबे नाही नाही, पान आणला नाही हा घे.
वैभव पण आहे अजून.
सर्वी वाट लावली.
वैभव पडेल, चिकन पुढे पडेल ना पुढं.
पान घे ना राख्या. अमोलगडचा पान घे, अमोलगडचा पान घे.
उद्या व्यवसाय उद्या.
वावसा घेऊन चाललाय बघ तो वैभव, बघ सूप घेऊन चाललाय.
बस सूप घेऊन चला, सूप वंश घेऊन चाललो काय रे? मान घेऊन चाललाय.
इथे उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे कुठे गेला?
असं कुठून कुठून नाचतायत ज्या आयला पावसानं जो वाट लावला सर्वी. इकडून तिकडून जायचे कसे बघा तो कुठं जाताय. त्या कोंबडीचा रक्त वाटतं ह्याच्या टी शर्ट वर लय काम केला नाही वाटतं. तेच यायला पाहिजे होता.
रॉकेल असेल पाहिजे, रॉकेल नाही.
आता फटाफट काम पच्चीस करून टाका.
दिवा नाही.
त्याचं काय करतील नाही काय नाही.
अरे वाट्या लाया ठेवली नाही सारखी ना. तर वैभवने हलवीत आणला नाही हातात.
वैभव भेटवला अजून एक असेल ना.
का पा- पान नाही काय? पानं आणलेली होती ना दोन अजून एक्स्ट्रा. तर केळीची का कुठं तुझ्या?
बस.
तिकडे पुढे.
साईड साईड तो मध्ये नंतर टाकतो, पटकन मध्ये गरम नाही.
मध्ये टाकलास ना की तेल बाजूबाजू सरकत जाईल.
काय सांगतो
हा तेल ना त्यांची चूल पेटली जाय. हे हा पान कुठं ठेवतोय कोण?
तर मित्रांनो, पावसाने सर्व वाट लावला. आता आम्ही आलोय घरात चिकन फ्राय करायला. तुम्ही बघा सर्व.
नाही
तर दुसरीकडे अजून एक चूल पेटवले, तिकडे अर्ध्या चिकन घेऊन जातोय, कारण की टाईम लागेल. थोडं लवकर लवकर करायचं आहे. आता अडीच वाजलेत, अडीच वाजलेत, सो पटापट करायचं आहे.
तेल नाही घे. तुझ्यातलं आणू काय? तिकडचं संपणार नाही. होय, तिकडचं आणू काय?
हा
ए थांब. ओके.
बस, करपू नको बस.
अरे तेल अजून टाक.
थांबता मान टाकतो.
मग तिकडच्या एकाला पाठव इकडे. हे खारू करतोच ना.
असं नाही करत मी.
बैल परता पण भेटल्या पाहिजेत. लय झाले, बैल झाले उडत.
हे बस मी
परता भेटल्या पाहिजे ते.
तो तेल सांडतो खाली.
बसलाय.
दोन मिनिटं.
झालंय काय व्यवस्थित?
अवस्थेत एकदम.
तिकडे काय झालंच नसतं तसं.
तर तिथं काहीच नाही.
पूर्ण दोन्ही एकत्र आला की भारी वाटत ना. दोन्ही एकत्र आणून ठेवले असं तर.
केवढा तलावाला शुभमच्या तोंडात
हा शुभम खातोय काहीतरी रांडचा.
साईडला तिकडे उजेड होते ना बाबा.
बघ की एवढा उद्योग घेतोय.
कसली जो तो बघ एक तो बघ कसा बसलाय.
ते वाईटच दिसतंय. अमोल आशेन बघतोय, आशेन बघतोय.
अशीच कधी होईल,
अरे तू कधी भेटेल?
कधी भेटल.
याला तिथे टाकायचं मला.
तू कालीच कुठे गेला रे?
लॉलीपॉप.
थांब याला.
ते लेग पीसचा फोटो दे अजून.
A few moments later.
एवढा मेला तो पण किती आहे?
ऍक्च्युली आहे ना, एक एक त्या तव्यावर आहे ना, दोन तीन पीस ठेवून असं फोटो काढायला पाहिजे होता, म्हणजे समजलं असतं जरा शिजवते
शिजवली ना तर एवढा झाला.
तयारी तयारी चिकनची.
मग तिथं ठेवलं असं वाटलं असतं कौलावर.
दोन पाव दोन तीन किलो कौला.
कोण आहे बोला, कोण आहे त्यांना पटापट फोटो.
ये काय करतात ते?
कौल लाव.
एक काम कर,
राऊंड राऊंड ते
पाना आल्या
माना अशी लांब करा ना.
बाजूला
हे झेंडे पाठी ना.
या आणि इथं बसून
हे
त्यांना पण ठेवा
मारायचं.
पाठीवर मोठा सर्कल करा.
दोघांना आपला खायला लागेल.
रावण पण तो आलाय.
हे ये.
टेस्टी.
हे
आले काय? कोण अजून राहिलंय?
हे हे तिकडे कोण आहे?
गोविंद गोविंद बापू आला.
शुभम.
आता मग
शुभम आणि वैभव.
लेग पीस दे इथनंच.
ना आम्ही तिथे त्यांना येई दोघं.
टेस्टी.
पप्या.
लेग पीस घ्या.
डिवाइड कर ना, ह्याच्यात टाक ना अर्धे.
हा बघ.
एक नंबर झालाय.
हम्म.
म्हणजे तिकडे अजून शिजला पण नसता. बाबा आला.
साहित्य काय नेला होतो, आज ठेवला काय?
हा.
उद्या.
नाही, अरे फोन केले मला.
काय काय बोलला तू? काय बोलतो? हे पाणी पाहिजे काय? अरे पाणी घे रे.
मित्रांनो, पार्टी झालेली आहे सर्वी. सकाळचे चार वाजले पार्टी करता करता चिकनची. पण चिकन एक नंबर मस्त झालं होतं. अचानक भयानकमध्ये सर्व केलं होतं, एकदम परफेक्ट सर्व झालं. तर चला आता घरी जाऊन झोपतो, सकाळी उठायचं आहे परत. चला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, छोटासाच आहे, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. कोकणातली चिकन पार्टी. चला.